गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली नजीकच्या गुरुपल्ली येथे बहुचर्चित सुरजागड पहाडावरील लोह खनिज वाहतूक करणाऱ्या ट्रकने परिवहन महामंडळाच्या बसला जबर धडक दिल्याने चार जण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी पंधरा ट्रक पेटवून दिले आहे. मृतकांमध्ये अहेरी वनविभागात कार्यरत क्षेत्र सहाय्यक प्रकाश अंबादे, अधिपरिचारिका मंजू करपे, न्यायालय लिपिक श्यामला डोंगरे, अमोल गावंडे यांचा समावेश आहे. आज सकाळी परिवहन महामंडळाची बस विद्यार्थी व अन्य अशा तीस प्रवाशांना घेऊन एटापल्ली येथून आलापल्लीकडे जाण्यास निघाली. गुरुपल्ली गावाजवळ बस पोहोचताच समोरून येणाऱ्या ट्रकने बसला जबर धडक दिली. यात चार जण जागीच ठार झाले असून अकरा प्रवाशी गंभीर जखमी झाले. सर्व जखमींना ग्रामीण रुग्णालय एटापल्ली येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने अकरा जखमींना गडचिरोली व चंद्रपूरच्या रुग्णालयात हलविण्यात आल्याची माहिती आहे. घटनेनंतर तणावाचे वातावरण निर्माण झाले असून संतप्त नागरिकांनी तब्बल पंधरा ट्रक पेटवून दिले. तसेच सुरजागड पहाडाकडे लोह खनिज आणण्यासाठी जाणाऱ्या अन्य ट्रकची वाहतूक अडवून धरली. तसेच मृतदेहासोबत आंदोलन सुद्धा करण्यात आले. यावेळी नुकसान भरपाईची सुद्धा मागणी करण्यात आली.
मृतकाच्या परिवाराला प्रत्येकी पन्नास लाख रुपयाची मदत आणि जे इंज्युर आहे त्यांना पंचवीस लाख रुपयाची मदत तात्काळ शासनाने जाहीर करावी. तोपर्यंत आमचं आंदोलन असाच राहील आणि जोपर्यंत हे सुरजागड लॉईड्स मेटल कंपनी बंद होणार नाही तोपर्यंत सुद्धा आम्ही असेच राहू.
एकंदरीत सुरजागड लोह प्रकल्पाच्या कामावरील वाहनाने निष्पाप लोकांचे जीव गेल्याची चर्चा रंगली असून अहेरी उपविभागात सगळीकडे शोककळा पसरली आहे.